अंगणवाडी ताईंनो, तुम्हाला जर पोषण ट्रॅकरमध्ये स्तनदा मातेची वजन उंची भरताना अडचण येत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण मदत होणार आणि तुम्हाला पुढे होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळेल. तर चला बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण पोषण ट्रॅकरमध्ये स्तनदा मातेच्या लिस्टमध्ये आहोत. तर एका स्तनदा मातेच्या नावासमोरील तीन डॉटवर क्लिक करूया. आता असं प्रोफाईल ओपन होणार, तर त्यामधलं दुसरं ऑप्शन जे आहे त्यावर क्लिक करायचं आणि इथे असं पेज ओपन होणार. तर सुरुवातीला आपल्याला बाळाच्या जन्माच्या वेळी वजन, इथे जेव्हा बाळाचा जन्म होते तेव्हाचं वजन टाकायचं आहे आणि त्याची उंची टाकायचं आहे. तर तुम्ही रजिस्टरवर नीट नोंद केलेली असेल तर त्यातून पाहून योग्य ते वजन इथे टाकायचं आहे आणि उंची टाकायची आहे. तर आता मी टाकून घेत आहे, त्याप्रमाणे तुम्ही पण तुमच्या पोषण ट्रॅकरवर नोंद करू शकता. तर रजिस्टरवर त्याचं वजन पाहून आपण टाकूया. इथे आरोग्य मार्ग निरीक्षण ट्रॅक लिहिलेला आहे, त्याच्यावरती जे तीन गोल दिसत आहे तर हे तीन गोल आधी काळे होते, आता जे आपण आरोग्य मार्ग निरीक्षण ओपन केलं त्यामुळे हे लाल दिसत आहे आणि आपण पूर्ण यशस्वीरित्या भरल्यानंतर तिथे हिरवं येणार आहे. तर ते कसं ते पण तुम्ही समजून घ्याल. इथे मी बाळाची जन्मता वजन उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर प्रसूतीच्या पहिल्या तासात बाळाला स्तनपान देण्यात आले होते का, तर होय असं टाकून घ्यायचं आहे. जे होतं ते. मुलाला फक्त स्तनपान दिले जाते का, तर होय असं टाकून घ्यायचं आहे, कारण ते बाळ झिरो ते सहा महिन्यामध्ये आहे. यानंतर आणखी एक उंची आणि वजन दिसत आहे, तर या उंचीमध्ये आईची उंची आणि वजन टाकायचं आहे. तर उंचीचं प्रमाण किती असावं याचं पण तिथे दिलेलं आहे. तर आपण योग्य त्या प्रमाणात आईची उंची आणि वजन टाकून घेऊया. आता इथे मी मातेची उंची आणि वजन हे डिलिव्हरी झाल्यानंतरचं इथे टाकून घेत आहे. तर आपल्याला ही नोंद डिलिव्हरी झाल्याबरोबर मातेचं जे वजन उंची असते आणि बाळाची वजन उंची ते इथे नोंद करायचं आहे. जर समजा काही कारणास्तव तुमचं राहून गेलेलं असेल तर त्यावेळचं हे वजन उंची इथं नोंद करून घ्या, म्हणजे तुमची पहिली नोंद त्यावेळची होऊन जाते. त्यानंतर हिमोग्लोबिनमध्ये त्या मातेचं जे हिमोग्लोबिन असेल ते इथे टाकून घेऊया. तर मी जे नोंद करत आहे त्या मातेचं दहा पॉईंट दोन एवढं एच बी होतं, एच बी म्हणजे हिमोग्लोबिन, तर ते आपण टाकून घेऊया. ही एच बीची नोंद आशा किंवा ए एन एमकडे असते, कारण ए एन एम किंवा डॉक्टर ही एच बी चेक करत असतात, तर त्यांच्याकडून आपण ही नोंद घेऊन योग्य त्या प्रमाणात इथे टाकावी. त्यानंतर खाली जे सबमिटचं ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर काही कारणास्तव नेटवर्क इश्यूमुळे वगैरे इथे वेळ लागू शकतो, तर आपण एक वेळा नेटवर्क चेक करूया आणि लवकर सबमिट होते का ते पाहूया.
पहा, हे जे दिसत आहे तुम्हाला विमानाचं चिन्ह म्हणजेच एरोप्लेन मोड, त्यावर एक नॅनो सेकंदमध्ये क्लिक करून म्हणजे चालू करून बंद करायचं आहे आणि लवकर तुमचं नेटवर्क ऑनलाईन येऊन जाणार. पहा, आता सबमिटचं ऑप्शन इथे पुन्हा ओपन झालेलं आहे, तर त्यावर पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. इथे ऑफलाईन मोडवर दाखवत आहे, तर लवकरच ते ऑनलाईन होणार. इथे हिरवी रेष बघा ऑनलाईन झालेलं आहे. तर आता हे सबमिटवर पुन्हा एकदा क्लिक करा आणि लवकर सबमिट होऊन जाणार आपलं काम. रेकॉर्ड निर्मिती प्रगतीपथावर आहे असं लिहून आणि हिरव्या कलरमध्ये पांढरी राईटची खूण आली म्हणजेच तुमचं काम सबमिट झालेलं आहे आणि सक्सेसफुल झालेलं आहे. तर आपण पहा इकडे पहिला रकान्यात हिरवा गोल आलेला आहे, आता दुसरं ओपन झालेलं आहे पौष्टिक पूरके. तर तुम्हाला कोणतीही पौष्टिक पूरके दिली जातात का? तर सब सेंटर किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामधून स्तनदा मातेला फॉलिक ॲसिड, लोह, कॅल्शियम जीवनसत्व मिळत असतात. तर तिला जे दिलं असेल या महिन्यात त्यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर फॉलिक ॲसिड आणि लोहच्या ज्या गोळ्या असतात ते एकत्र असतं, तर ते तर आपल्याला कंपल्सरी दोन करावंच लागेल. तर आपण ते क्लिक करून सबमिट केलेलं आहे आणि दुसरं पण आपलं हिरवं गोल झालेलं आहे. आता तिसरं ओपन झालेलं आहे पौष्टिक व्यवधान. तर यामध्ये आपण कोणत्या सेवा देत आहे तिला, तर सरकारी दवाखान्यामध्ये ॲलोपॅथी सेवा दिली जाते, तर आपण ॲलोपॅथीवर क्लिक करून ते पण सबमिट केलेलं आहे. तर इथे पण हिरवं राईट आलेले आहे. तर वर जे दिसत आहे तुम्हाला तिथे तीन हिरवे गोल दिसत आहे. आधी ते काळे होते, जेव्हा आपण भरतो तेव्हा लाल होतात आणि पूर्ण काम भरल्यानंतर हिरवे होऊन जातात. तर म्हणजेच तुमचं काम यशस्वीरित्या तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये नोंदलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओची माहिती लवकर नोटिफिकेशनमध्ये येत जाणार. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. ताईंनो, तुम्हाला smart preschool education या चॅनलवर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी पोषण ट्रॅकरवर आधारित व्हिडिओमध्ये माहिती मिळणार. वेळ आहे संध्याकाळी सहा पंचावन्नला. तर व्हिडिओचा आनंद घेत घेत तुमचे राहिलेले काम पूर्ण करा.